नमस्कार, शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी ऋषी आहेर आपले सर्वांचे स्वागत करीत आहोत. सध्या राज्यात पावसाची स्थिती ही कायम आहे. राज्याच्या अनेक भागात पाऊस देखील झालेला आहे. मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, नागपूरच्या देखील काही भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा, राज्यात काही ठिकाणी तर मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. तर राज्यातील आपण पुढील संपूर्ण पावसाची स्थिती बघणार आहोत. कोणत्या स्वरूपाचा पाऊस राहील व कधी या पावसाला जोरदार स्वरूपाची सुरुवात होणार आहे. तर व्हिडिओवर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरूच नका. अशाच प्रकारच्या हवामानाच्या अंदाजासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सध्या बघायला गेलं तर विदर्भ आणि मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र या तीन भागांमध्ये पावसाचे हलक्या स्वरूपाचे वातावरण आपल्याला जाणवत आहे. परंतु या वातावरणात खूप मोठा बदल होणार आहे आणि राज्याच्या अनेक भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस सुरू होणार आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होणार आहे, काही ठिकाणी ढगफुटी तर काही ठिकाणी महापूर देखील येण्याची खूप शक्यता आहे. कारण की जो बंगालचा उपसागर आहे त्या बंगालच्या उपसागरात एक तीव्र कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. तर आपण बघूया 12 तारखेपासून अंदाज कसा राहील महाराष्ट्रात. 12 तारखेला सकाळच्या सत्रामध्ये सोलापूरच्या काही ठिकाणी ढगाळ परिस्थिती राहील. सोलापूर, कोल्हापूर या भागांमध्ये दुपारनंतर वातावरणात बदल होईल व जोरदार स्वरूपाचा पाऊस सुरू होईल. नांदेड, सोलापूर, नागपूरचा दक्षिणेकडील भाग 13 तारखेला या वातावरणात तीच सेम परिस्थिती राहणार आहे. सकाळच्या सत्रात ढगाळ परिस्थिती राहील, परंतु दुपारनंतर पुन्हा कोल्हापूर, सोलापूर, नांदेड, अकोला, त्याचबरोबर बीड, जळगाव, अहिल्यानगरचा काही भाग आणि मराठवाडा संपूर्ण, विदर्भ संपूर्ण या ज्या भागांना भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस 14 तारखेला देखील राहणार आहे. 14 तारखेला कमी दाबाचा प्रभाव हा महाराष्ट्रात दिसायला सुरुवात होईल. राज्याच्या अनेक भागांमध्ये पाऊस हा जोर धरील. काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा हा पाऊस राहणार आहे. 15 तारखेला हा कमी दाब सक्रिय होऊन भूभागावरती येणार आहे. त्याच कमी दाबाचा प्रभाव आपल्याला पहिल्यांदा नागपूर, मराठवाड्याचा दक्षिणेकडील भाग, पश्चिम महाराष्ट्राचा संपूर्ण भाग ह्या भागांना जोरदार स्वरूपाचा आपल्याला पाऊस 15 आणि 16 तारखेला दिसणारच आहे. 16 तारखेला संपूर्ण राज्यात जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसतोय. 16, 17 तारखेला ह्या कमी दाब आपलं मराठवाड्याच्या भागात येतोय आणि त्या भागात येऊन हा सक्रिय होतोय आणि त्याचाच प्रभाव आपण पाहू शकता. अहिल्यानगर, कोल्हापूर, सोलापूर, त्याचबरोबर मराठवाडा, मध्य महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होण्याची खूप दाट शक्यता आहे. 18 तारखेला या पावसाचा अंदाज कायम राहणार आहे. जरी कमी दाबाचा प्रभाव हा अरबी समुद्रात गेला तरी कमी दाबाचा एक छोटासा पट्टा हा अरबी समुद्रातच तयार होतो, एक छोटेसे वातावरण तयार होते आणि त्याचे पुन्हा तो वातावरण हे राज्याच्या अनेक भागांमध्ये म्हणजे सर्वप्रथम कोकण किनारपट्टीला या पावसाचं स्वरूप जाणवेल. त्याच्यानंतर मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, त्याचबरोबर विदर्भ, मराठवाडा संपूर्ण संपूर्ण भागात आणि 19 तारखेला कोल्हापूरच्या म्हणजे गोव्याच्या ठिकाणी एक कमी दाब तयार होतो आणि त्या कमी दाबाचा प्रभाव पुन्हा महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये जोरदार धरण्याचे स्वरूप आहे. आणि 19 आणि 20 तारखेला जो कमी दाब तयार झाला होता बंगालच्या उपसागरात, म्हणजे तो कमी दाब गेल्याच्या नंतर देखील दुसरा कमी दाब तयार झाला. त्या कमी दाबाचा प्रभाव हा आपल्याला मुख्यतः उत्तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी ही बातमी राहील. उत्तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी कळवण्यात येते की 20, 21, 22 आणि 23 तारखेला उत्तर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होणार आहे, काही ठिकाणी ढगफुटी तर महापूर देखील येण्याची शक्यता आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची आहे. 23 तारखेला राज्यात कायम पावसाची स्थिती कायम राहणार आहे. अनेक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस 23 तारखेला देखील दाखवला आहे. म्हणजे ह्यो जो पावसाचा खंड आहे हा मोठा पावसाचा खंड नाही म्हणता येईल. ह्यो जो पावसाचा इथं महाराष्ट्रात जो त्याने विराम घेतलेला आहे तो हा जोरदार स्वरूपाचा राहणार आहे. काही ठिकाणी अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला दिसणारच आहे. 25 तारखेला देखील राज्याच्या काही भागांमध्ये स्थानिक वातावरण होते आणि दुपारनंतर जोरदार स्वरूपाचा पाऊस हा होतच आहे. आणि त्याचबरोबर 26 तारखेला ह्या वातावरणात थोडासा बदल होईल. आपल्याला राज्यातील पावसाचे वातावरण थोडेसे काहीसे जे विदर्भातले आणि मराठवाड्यातले कमी होताना दिसेल, पण कोकण किनारपट्टी, उत्तर महाराष्ट्र ह्या भागांना पावसाचा जोर हा कायम राहणार आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.